नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्षाचा तालुका युवक अध्यक्ष तसेच शालेय समितीचे शिक्षण विभागाचे अध्यक्ष श्रीपती काळे यांनी आम्ही आज आमरण उपोषण बसण्याचं कारण, आम्ही परवा वरिष्ठांनाही लेखी अहवालमधून सर्व लेखी मुख्याध्यापकाचा मनामान कारभार चालू म्हणून लेखी व तांदूळ चोर असं मनामान डुप्लिकेट सह्या असं अनेक कारणं मुख्याध्यापकावरती आहेत. परंतु आम्ही वरिष्ठांना निवेदन देऊन वरिष्ठ आपलं दखल घेतलं नाही. त्यामुळं आम्ही सातनदुधनी गावामध्ये जिल्हा परिषद मराठी शाळा प्राथमिक या शाळेमध्ये आमरण उपोषण बसलेलं आहे. तसेच मुख्याध्यापकाचा मनामान कारभार, डुप्लिकेट सह्या, तांदूळ चोर, 15 ते 20 पोती तांदूळ चोर झालेला आहे. त्यामुळं आम्ही आज आमरण उपोषण बसलेलं आहे. वरिष्ठांना पण कळवलं आहे, वरिष्ठांनी परंतु आमचं दखल घेतलेलं नाही. त्यामुळं आम्ही आज प्राथमिक शाळामध्ये आमरण उपोषण बसलेलं आहे. ಕಟ್ ಮಾಡು, ಇವ ಮಾತಾಡ್ತಾನೆ. ಇದೆ ಅನ್ನೋದು.